दररोज अंडी खाणं अनेकांना आवडतं. उकडून खायला आवडते, तर काहींना ऑमलेट बनवून, कुणी अंडी करी तर कुणाला अंड्याची भुर्जी खातात. काही लोक दिवसातून 3 ते 4 अंडी खातात, परंतु दिवसातून जास्त अंडी खाणे आरोग्यासाठी कितपत चांगले? मुळात उन्हाळ्यात अंडी खाणे योग्य आहे का, याविषयी आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव नितीन धुमाळ, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या 3Fitness या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्रमैत्रिणींनो, जर तुम्ही आपल्या मराठी चॅनल पहिल्यांदाच व्हिजिट केला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्रमैत्रिणींनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. अंड्यामध्ये प्रथिनांचे प्रमाण सर्वाधिक असते, जे डोळे, त्वचा आणि केस निरोगी ठेवण्यासाठी आवश्यक असते. या व्यतिरिक्त त्यात फॉस्फरस, लोह, जीवनसत्व A, B6, B12, selenium, zinc, carbohydrates, calcium, cholesterol, magnesium, folate, sodium इत्यादींचा समावेश असतो. अंड्यात उष्णतायुक्त प्रथिने जास्त असल्याने उन्हाळ्यात जास्त अंडी खाल्ल्यास शरीरातील उष्णता आणखी वाढते. पोटाचे आजार, अपचन अशा अनेक समस्यांसुद्धा निर्माण होतात. अधिक अंडी खाल्ल्याने आरोग्याला कोणते नुकसान होऊ शकते, तर ते आपण जाणून घेऊया. मेडिसर्कलमध्ये प्रसिद्ध झालेल्या रिपोर्टनुसार अंड्यामध्ये साल्मोनेला नावाचा बॅक्टेरिया आढळतो, जो कोंबडीपासून अंड्यात येतो. आपण अंडी नीट उकडली नाही तर हे बॅक्टेरिया तुमच्या शरीरात जातो. योग्य प्रकारे शिजवलेले अंडी खाणे फायदेशीर आहे. कच्ची अंडी खाणं चुकीचं असून त्यामुळे पोटात सूज येणे, उलट्या होणे आणि पोटाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. अंडी जास्त प्रमाणात खाल्ल्याने आरोग्यावर इतरही अनेक दुष्परिणाम होऊ शकतात. अंड्यामध्ये प्रथिनाचे प्रमाण जास्त असल्याने अंडी जास्त प्रमाणात खाल्ल्याने किडनीवर विपरीत परिणाम होतो. काही लोकांना अंड्याची एलर्जी असते. अशा लोकांनी अंडी खाणे सरळ टाळावे. रोज 1 ते 2 अंडी खाण्यात काही नुकसान नाही, पण उन्हाळ्यात दिवसा एकच अंडे खाण्याचा प्रयत्न करा. तुम्ही अंड्यासोबत काय खात आहात या गोष्टी सुद्धा लक्षात ठेवा. चुकीचे food कॉम्बिनेशन आरोग्याला हानिकारक ठरू शकते. अंड्यामध्ये कोलेस्ट्रॉल देखील असते, त्यामुळे उच्च कोलेस्ट्रॉल असलेल्या लोकांनी अंडी दररोज खाऊ नयेत, त्यामुळे हृदयविकार होण्याचा धोका वाढू शकतो. तर मित्रमैत्रिणी, तुम्हाला कळालं असेल की उन्हाळ्याच्या दिवशी अंडी खावे की नाही खावे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या नवीन प्रकारच्या व्हिडिओच्या माहितीसाठी आपल्या 3Fitness या मराठी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.